मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला का, आपण दरवर्षी हजारो रुपये डी ए पीवर खर्च करतो, पण उत्पादनात नेमकी वाढ होते का खरंच? D A P, N P K आणि S S P हे तिन्ही खतं दिसायला जरी सारखी वाटत असली तरी यांचा परिणाम मात्र आकाश पातळीचा फरक आहे. आज आपण फॅक्ट्स आणि शेतकऱ्याच्या अनुभवातून जाणून घेणार आहोत की खरं खत कोणतं आणि कोणता खेळ बाजारात चाललाय. जर D A P बघायचं गेलं तर डायअमोनियम फॉस्फेट, याच्यामध्ये रासायनिक रचना बघितली तर अठरा टक्के नायट्रोजन आणि शेहेचाळीस टक्के फॉस्फरस आपल्याला डी ए पीमध्ये दिसतं. D A P जवळपास पाण्यात नव्वद टक्केपेक्षा जास्त मिळतं, म्हणजे विरघळतं. यातील नायट्रोजन अमोनियम स्वरूपात असतो, जो वनस्पतीला लगेच शोषता येतो. पण जास्त वापरल्यामुळे आपल्या मातीचा पी एच सहा पॉईंट पाच किंवा आम्ल ॲसिडिकपेक्षा खाली मातीचा आम्ल बनते. याचा डी ए पीचा जास्त वापर केल्यामुळे आपली माती ॲसिडिक बनू शकते. त्याचे जर फायदे बघायचे म्हटले तर मुळांची जलद वाढ, सुरुवातीच्या पिकांसाठी बूस्टर, धान्य पिकांसाठी उपयुक्त जसे की गहू, तांदूळ, हरभरा. पण त्याचे मात्र तोटेही आपल्या श- जमिनीला होतात. मातीतले मायक्रोन्युट्रिएंट कमी करते, म्हणजे जास्त बोरॉन याच्यासारखे जे मायक्रोन्युट्रिएंट आपल्या पिकांसाठी जे आवश्यक असतात त्यांची हे उपरोक्त करते. नव्या रोपांना अमोनिया नुकसान पोहोचवू शकते. सल्फर व कॅल्शियम नसतो. सरासरी दर जर आपण मार्केटला बघायला गेलो तर चौदाशे ते चौदाशे ऐंशी रुपये प्रति एक पन्नास किलोची पिशवी आपल्याला मिळेल. दुसरं खत आपण जे वारंवार वापरतो ते म्हणजे बारा बत्तीस सोळा. याच्यामध्ये बारा टक्के नायट्रोजन, बत्तीस टक्के फॉस्फरस, सोळा टक्के पोटॅशियम असतो. तिन्ही प्रमुख पोषक द्रव्य एकत्र उपलब्ध असल्यामुळे नायट्रोजनमुळे पिकांची हिरवी वाढ, फॉस्फरसमुळे मुळांची वाढ होते, पोटॅशियम फळधारणा, चव, वजन. फायदे: बॅलन्स फर्टिलायझर म्हणून ओळखले जाणारे बारा बत्तीस सोळा भात, उडीद, सोयाबीन, भाजीपाला यासाठी उत्तम. पिकाची रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढवते. तोटे: किंमत थोडी जास्त आहे, डी ए पी एवढं जलद परिणामी नाही, पण पण मातीतले सूक्ष्म पोषक द्रव्य द्यावी लागतात. सरासरी दर तेराशे ते चौदाशे वीस रुपये प्रति पन्नास किलो बॅग. त्याच्यानंतर येतं सिंगल सुपर फॉस्फेट. याची रासायनिक चर्चा बघितली, रासायनिक रचना बघितली तर याच्यामध्ये सोळा टक्के फॉस्फरस, एकोणवीस टक्के कॅल्शियम आणि बारा टक्के सल्फर असतो. भारतातील पहिलं फॉस्फेट खत हे अठराशे पन्नासमध्ये शोधलं गेलं. सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे सल्फर वनस्पतीच्या तेल निर्मिती प्रक्रियेसाठी अत्यंत आवश्यक. D A P पेक्षा हळू दीर्घकालीन परिणाम. फायदे काय बघा त्याचे. जमिनीतील पी एच स्थिर ठेवते, कॅल्शियममुळे माती रचना सुधारते, सल्फरमुळे कडधान्य, तेलबिये, कांदा, लसूण यांचे उत्पादन वाढते. सर्वात कमी दराचं खत सुद्धा आहे. तोटे फक्त त्याचे एवढेच आहे की त्याच्यात नायट्रोजन आणि पोटॅशियमची कमी भासते. फॉस्फरसचं प्रमाण डी ए पी पेक्षा कमी आहे. सरासरी दर बघितला तर चारशे सत्तर ते पाचशे वीस प्रति पन्नास किलो बॅग. तिन्ही याची जर रचनात्मक तुलना जर आपण बघितली तर घटक D A P, N P K बारा बत्तीस सोळा सोळा एस पी.
जर मग आता आपण हे तिन्ही खतांबद्दल पूर्ण त्याचे फायदे तोटे समजून घेतले, तर आता याचे पीक योग्य खत संयोजन कसं करणार? गहू, हरभरा जर तुम्ही पेरत असाल तर D A P plus potash, भात एन पी के लावत असाल तर बारा बत्तीस सोळा, सोयाबीन, मोहरी single super phosphate plus urea, भाजीपाला फळबाग असेल तर single super phosphate plus potash, ऊस एन पी के प्लस सेंद्रिय खत. भारतात दरवर्षी सुमारे एक पॉईंट आठ कोटी टन डी ए पी आणि एक पॉईंट दोन टन कोटी टन एन पी के खत वापरले जाते. सरकार डी ए पीवर सत्तावीस हजार प्रति टन सबसिडी देते. एस एस पीवर सबसिडी कमी असल्याने अनेक शेतकरी ती दुर्लक्षित करतात, पण दीर्घकाळात सिंगल सुपर फॉस्फेट मातीसाठी सर्वाधिक फायदेशीर मानले जाते, हे I C A R दोन हजार चोवीस यांच्या अहवालानुसार सुद्धा समजते. जर तुमची माती आम्लीय असेल तर पी एच कमी असेल तर तिचा एन पी के वापरा सोळा बत्तीस सोळा. जर माती क्षारीय असेल, पी एच जास्त असेल तर सिंगल सुपर फॉस्फेट सर्वोत्तम तुमच्या मातीसाठी राहील. जर पीक नवीन असेल, अंकुराची अवस्था असेल तर डी ए पी वापरा. आणि सर्वात महत्त्वाचं, माती चाचणीशिवाय कधीच खत निवडू नका. माती बोलते पण आपण तिचं कधीच ऐकत नाही. माती सांगत असते, वारंवार सांगत असते की मला हे खत टाक, पण शेतकरी आपल्या मनानेच त्याच्यात खत टाकत असतो. म्हणून आपल्या जवळच्या के व्ही के केंद्रात, कृषी विद्यापीठात आपण माती परीक्षण करू शकतात किंवा प्रायव्हेट सॉइल टेस्टिंग लॅबोरेटरी इथे तरी एकदा आपलं माती तपासणी एकदा अवश्य करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा ज्ञानवर्धक वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण इथे आपण फक्त खतांवर चर्चा करत नाही, इथे होते शेतकऱ्यांच्या विचाराची क्रांती. जय हिंद, जय महाराष्ट्र.